नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मनापासून. तर बघा, साहित्य प पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, मला वर्षभराचा जो साठवणीचा गरम मसाला आपला असतो तो गरम मसाला करायचा आहे आणि बावीस प्रकारच्या मसाल्यांसहित मी हा गरम मसाला बनवणार आहे. तर मिरच्या दोन प्रकारच्या वापरल्यात आणि बावीस प्रकारचे गरम मसाले, याची सगळी लिस्ट मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिलेली आहे. चला तर मग मसाला दाखवायला सुरुवात करते तुम्हाला. एक किलो ही लवंगी मिरची आहे, एकदम कुरकुरीत वाळलेली आहे. अशा पद्धतीने बघा ही मिरची तुटली जाते. बेडकी मिरची अर्धा किलो घेतली आहे. बेडकी मिरची पण पूर्णपणे वाळली गेलेली आहे. कलर येण्यासाठी बेडकी मिरची वापरली आणि लवंगी मिरची तिखटासाठी वापरली. कसं असतं, एक किलो जर आपल्याला मिरची घ्यायची असेल तर पाव किलो धने घ्यायचे असतात. तर मी दीड किलो मिरची आहे म्हणून मी साडेतीनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम धने अजून वर घेतलेत. हे पण गावावरून आणलेले धने आहेत, गावठी धने आहेत आपले. तर आता गरम मसाल्याचं सगळं प्रमाण सांगून देते. सुंठ आहे पन्नास ग्रॅम, काळी मिरी ऐंशी ग्रॅम आहे, दालचिनी वीस ग्रॅम आहे, हळकुंड आहे सत्तर ग्रॅम, हे शहाजिरं आहे, बारीकमध्ये शहाजिरं वीस ग्रॅम आहे ते, लवंग आहे पन्नास ग्रॅम, बडीशेप पण पन्नास ग्रॅम आहे, सफेद तीळ आहेत वीस ग्रॅम, जावित्री आणि रामपत्री दोन्ही मिळून मी तीस ग्रॅम घेतलेली आहे, खसखस घेतली आहे पन्नास ग्रॅम, मोहरी पन्नास ग्रॅम, साधंवालं जिरं आहे आपलं, साधं जिरं जे आहे ते पण पन्नास ग्रॅम घेतलं आहे. मेथी दाणे आहेत, मेथी दाणे वीस ग्रॅम घेतले. आता दुसरे दाखवते मसाले. तेजपत्ता घेतला आहे वीस ग्रॅम, हे स्टार फूल बोलतात याला, हे वीस ग्रॅम आहे. मसाला वेलची वीस ग्रॅम, साधी वेलची वीस ग्रॅम, आपली हिरवी वेलची जी असते ती. एक हिंगाचा खडा आहे, ॲक्च्युली हिंगाचा खडा अजून एक घेतला असता तरी चालला असता, मी तो नंतर ॲड करणार आहे. त्रिफळा आहेत वीस ग्रॅम, नागकेशर आहे दहा ग्रॅम आणि दगडफूल आहे दहा ग्रॅम. तर हा सगळा झाला आहे गरम मसाला. तर आता भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चला आपण किचनमध्ये जाऊन भाजायची तयारी करूया. तर बघा, मसाले भाजण्यासाठी कढई गॅसवर ठेवली आहे. पहिले सुके मसाले भाजायचे आहेत, बडीशेप भाजून घेतली आहे. कलर वेगळा थोडासा होईपर्यंत बडीशेप भाजायची आहे, काढून घ्यायची. नंतर जिरे टाकायचे. जिरे थोडंसं परतत आलं की आपल्याला त्यातच शहाजिरे टाकून घ्यायचे. एक आरोमा सुटेपर्यंत सगळे मसाले भाजायचेत आपल्याला आणि काढून घ्यायचेत. जिरं आणि शहाजिरं दोन्ही भाजून झाले, काढून घेते ते पण. मोहरी टाकली आहे, मेथी दाणे टाकलेत. आता बघा, लवंगा आणि मिऱ्या एकत्रच टाकल्यात मी.
थोडंसं परतून घ्यायचं. चक्रफूल, मसाला वेलची आणि हिरवी वेलची हे तिन्ही एकत्र टाकलं आहे. आता दगडफूल, नागकेशर आणि त्रिफळा हे एकत्र टाकून घ्यायच्यात. अरोमा सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दालचिनी टाकून घेतली, जावित्री, रामपत्री भाजून घेतली आहे. खसखस तडतडली की काढून घ्यायची आणि सफेद तीळ घेतलेले लास्टला ते भाजून घ्यायचे. पाहू शकता सुके मसाले सगळे भाजून झालेत. आता हिंग, हळकुंड, सुंठ आणि जायफळ हे आपल्याला तेलात भाजायचे. धने पण तेलात भाजायचे आणि मिरच्या पण. एक मोठं पातेलं ठेवलं आहे. आता हळद टाकते. हळद, सुंठ, ही दोन जायफळं घेतलेलीत मी मगाशी सांगायची विसरले, आणि हिंगाचा खडा फोडून घेतलाय. गॅस कमी करते आणि भाजून घेते. मीडियम गॅसवर भाजून घेतलेत हे सगळे फुललेत बऱ्यापैकी. आता काढून घ्यायचेत आपल्याला आणि ह्याच तेलामध्ये धने गरम करून घ्यायचेत. धने घेताना एकदम साफ करून घेतलेले चाळून वगैरे, त्यामुळे आता मी डायरेक्ट टाकलेत. खमंग वास सुटेपर्यंत भाजायचेत आपल्याला. धन्याचा कलर पाहू शकता बघा. बस एवढे झाले की आपल्याला काढून घ्यायचे. खूप एकदम लालसर करायचे नाहीत. तेजपत्ता टाकलाय धन्यामध्येच, थोडासा गरम होऊन द्यायचा आणि काढून घ्यायचे. बघा तीन ते चार पळ्या फक्त तेल टाकलं होतं, तेवढ्यामध्येच ते सगळे हळद, सुंठ, हिंग आणि जायफळ जी आहेत ती मी तळून घेतली आणि त्याच तेलामध्ये मी धने गरम करून घेतले. बघा धन्याला जास्त तेल दिसत नाही. तेल खूप टाकलं आपण तर मसाला चांगल्यापैकी बारीक होणार नाहीये. बेडगी मिरची टाकली आहे आणि एकदम एक पळीच फक्त तेल टाकलंय. हे बघा थोडीशी ओझरती भाजून घ्यायची आपल्याला बस, आणि बंद करायचा गॅस. लवंगी मिरची टाकली मी, एकाच बॅचमध्ये सगळी भाजून घेतली आहे. ठसका पण बऱ्यापैकी सुटला आता. हे बघ मिरच्या एकदम कडक वाळल्यामुळे कुरकुरीत त्यांचा आवाज पण सुटला सगळा. तर भाजून घेते आणि सगळा मसाला एकदा दाखवून देते तुम्हाला एकत्र. बघा मिरची पण भाजून झाली आहे. लवंगी मिरची, बेडकी मिरची सेपरेट सेपरेट भाजली. आता डंकावर नेताना मी लवंगी मिरची आणि बेडकी मिरची म्हणजे मिरच्या एका पिशवीमध्ये भरणार आहे आणि गरम मसाला वेगळ्या पिशवीत भरणार आहे, कारण मग ते खसखस वगैरे बारीक बारीक जे असतं ते तेलकट मिरचीला लागून जाते आणि पूर्ण पिशवीला ती खसखस चिटकली जाते. म्हणून मग भरताना सेपरेट सेपरेट भरणार आहे आणि एक शंभर ते दीडशे ग्रॅमच्यामध्ये मीठ टाकून मग त्यांच्याकडे कुटायला द्यायचं आहे. तर मी मसाला बनवून आणते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि लवंग आणि मिरीचं प्रमाण मी मसाल्यामध्ये का जास्त वापरलं त्याचं कारणही मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते.
तर बघा मसाला आता तयार झाला आहे. मसाला करून घेऊन आली आहे. तर मसाला आपल्याला बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे, त्यासाठी खाली एक पेपर टाकायचा, म्हणजे मसाला सांडला तरी वाहिला जात नाही. स्वच्छ बरणी धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. आता डिस्प्लेचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ना मसाल्याचा कलर जो आहे ना ओरिजिनल कलर आलेला नाही आहे, परंतु आता वर्षभराचा मसाला असल्यामुळे मी हा व्हिडिओ स्किप नाही केला आहे, तुमच्याकडे तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर मी लवंग आणि मिरची लवंग आणि मिरी का जास्त वापरली मसाल्यामध्ये त्याचं कारण सांगते. ह्याच मसाल्यापासून मी कांदा लसूण मसाला बनवते, त्यासाठी लवंग आणि मिरीचं प्रमाण जास्त वापरलं आहे. तर तुम्ही मी बनवलेल्या प्रमाणासहित मसाला करून बघा, तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते की चिकन मटनच्या करीसाठी किंवा आमटीसाठी कोणताही तुम्हाला वरच्या मसाल्याची गरज लागणार नाही. तर बघा अशा पद्धतीने एकदम दाबून दाबून मसाला भरायचा नाही, जितका सहज बसेल तितकाच मसाला भरायचा आहे. आणि मी कोणताही हिंगाचा खडा वगैरे ठेवत नाही. तर आता ना मी मिरची पावडर पण केली होती, पण सेम डिस्प्लेचा प्रॉब्लेम आला आणि मला ते शेअर करता नाही आलं तुमच्यासोबत. तर एक किलो मिरची पावडरसाठी सहाशे ग्रॅम लवंगी मिरची आणि चारशे ग्रॅम बेडगी मिरची वापरलेली मी. तर ह्या पद्धतीने तुम्ही मसाला आणि मिरची पावडर करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण मी चॅनेलवर नवीन आहे तर थोड्याशा चुका झालेल्या आहेत त्या सांभाळून घ्या. Thank you.